हो का, बघा.
खा.
चाटलं कसं कसं खाऊ लागले बघ.
काय खाताय नंदूबाई? अय.
काय खाते बाळा तू? लॉलीपॉप खाऊ लागला. छान आहे काय?
गोड लागत असेल त्याला लॉलीपॉप आता.
छान छान. ते मटमट तोंडात घालाले. खावा.
पाणी गरम करायचे त्याला प्यायला.
बाहेर भरून टाकते आता कपडे.
साहेब साहेब बघा इकडे कसं खावलं लॉलीपॉप बाळ.
भरवून टाकते आता कपडे सगळे लॉलीपॉप खाऊन खाऊन.
नका.
हे.
आता खायला सुरू केलं बघा बा- बाबा.
हम्म.
स्वतः खाऊ लागले आता लॉलीपॉप.
हम्म.
तो का
बाहेर मध्ये खायचं बघ ते काडी.
मग काढणार आहे मग तोंडात घालणे आली बाळा. काढावं असं आहे. हे का हे असं काढायचं, हे कसं मग तिकड रे बाबा.
घालत नाही त्या.
पाणी पाणी तिकड सारं खाली उलाले नका वडवड येऊ लागले आता. नका म्हणाले काढायला. लॉलीपॉपची चव लई भारी आहे.
तेच खायला.
गोड लागायले. हं, खावा खावा. पुरा तोंडात घालणे रे बाबा.
<laughs>
गिळाले मटमट मटमट करायले. सांग की बाबाला लॉलीपॉप खोलायला म्हणून. काय बाळा?
खावा लॉलीपॉप, खावा खावा रे खावा.
टाकू नको खाली, अंगाला चिकट लागतंय.
हम्म, खा ना.
जाता का पुण्याला घेऊन लॉलीपॉप?
बघ ना त्याच्याकडे. हम्म. झालं, संपलं आता खेळ. कसं बघ रे त्याच्याकडेच बघ रे ते. लॉलीपॉप खावणार रे, गोड लॉलीपॉप खावणार रे.
गोड लॉलीपॉप खाल्ले गोड. हम्म, तसा.
काय बारीक केलं त्याला आता.